जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, Ebullient Academy तुमचे सर्वांचे स्वागत आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाची बातमी आणि महत्त्व महत्त्वपूर्ण न्यूज आणि अपडेट आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. जे विद्यार्थी एमपीएससीची तयारी करतात त्यांच्यासाठी हा व्हिडिओ परिपूर्ण महत्त्वाचा आहे आणि प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी, एमपीएससी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी अशी आहे की आता एमपीएससीने सुद्धा वयोमर्यादेमध्ये वाढ करण्यात आलेला आहे. याच्या अगोदर कोरोनामध्ये जे दोन वर्षे विद्यार्थ्यांचे वाया गेले होते आणि लाखो विद्यार्थ्यांना एमपीएससीमध्ये ऑनलाईन ॲप्लिकेशन करता आलं नव्हतं, कारण त्यांच्या वय एज संपल्यामुळे ते या परीक्षेतून बाद ठरले होते. आणि अशा विद्यार्थ्यांना आणि ज्यांचं वय आता संपत आलं असेल त्या अशा विद्यार्थ्यांसाठी सुद्धा एमपीएससी कडून एक दिलासा देणारी ही बातमी आहे आणि हा एक चांगला निर्णय आहे. जे दोन वर्षे वाया गेले होते आणि आता वयोमर्यादेमध्ये एमपीएससीनं वाढ करण्याचे ठरवलेले आहे. हा महत्त्वपूर्ण न्यूज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत आणि प्रत्येक विद्यार्थ्यासाठी ही एक चांगली बाब आहे. पहा आता पुढील व्हिडिओ.
एमपीएससीच्या विद्यार्थ्यांसाठी, कारण एमपीएससी कडून आता वयोमर्यादेमध्ये एका वर्षाची वाढ करण्यात आली आहे. राज्यामध्ये एमपीएससी स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या लाखो विद्यार्थ्यांना याचा फायदा होणार आहे. परीक्षा देण्यासाठीची जी वयोमर्यादा आहे त्याच्यात एक वर्षानं वाढ करण्यात आलेली आहे. राज्यामध्ये एमपीएससी स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे लाखो विद्यार्थी आहेत आणि त्यांच्यासाठी फार मोठी बातमी म्हणावी लागेल, कारण ही परीक्षा देण्यासाठी एक वयोमर्यादा ठरवली गेलेली आहे आणि त्याच्यामध्ये आता एक वर्षानं वाढ करण्यात आलेली आहे असं समजतंय. एमपीएससी देऊ इच्छिणाऱ्या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी प्रचंड मोठी बातमी. आणखी तपशील घेऊया प्रतिनिधी बालाजी पोद्दार यांच्याकडून. बालाजी, काय नेमकी वयोमर्यादा आता असेल सगळ्या विद्यार्थ्यांसाठी एमपीएससी देण्यासाठी?
नक्कीच लाखो एमपीएससीचे जे विद्यार्थी आहेत त्यांना हा मोठा दिलासा आहे, कारण राज्य सरकारकडून सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला मराठा आरक्षणासाठी दहा टक्के आरक्षण लागू करण्यात आलं होतं आणि त्यानंतर मराठा समाजाच्या आरक्षणाची प्रक्रिया सुरू करून ही भरती प्रक्रिया सुरू करा असं राज्य सरकारने सांगितलेलं होतं. मात्र एमपीएससी आयोगाकडून ही भरती प्रक्रिया अगोदरच करण्यात आली, त्यामुळे अनेक विद्यार्थ्यांवर अन्याय झाला आणि त्यामुळे ही वयोमर्यादा वाढवून द्यावी अशी सगळ्यांची मागणी होती आणि त्या मागणीचा विचार करून राज्य सरकारने आता यापुढे ज्या स्पर्धा परीक्षेच्या जाहिराती निघाल्यात पण कुठलीही प्रक्रिया झाली नाही, अशा दोन हजार चोवीसच्या पुढल्या सगळ्या प्रक्रियेमध्ये एक वर्ष वयोमर्यादा जी आहे ते वाढवण्यात आलेली आहे आणि त्याचा लाभ आता या सगळ्या एमपीएससीच्या विद्यार्थ्यांना घेता येणार आहे, त्यांना पुन्हा अर्ज भरता येणार आहे.
हम्म जी हम्म निश्चित निश्चित धन्यवाद बालाजी दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी.